आपण पाहतात mandeshi news, मान तालुक्याचा बुलंद आवाज. म्हसवड नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी 12 उमेदवार अर्ज दाखल झालेले आहेत. मात्र यामध्ये खरी चुरस राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट व भारतीय जनता पार्टी यांच्या उमेदवारामध्ये दिसून येणार आहे. यामध्ये भारतीय जनता पार्टीतर्फे भरलेल्या अर्जामध्ये नगराध्यक्ष कोण होणार याबाबत चर्चा आहे. नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीचा शब्द अद्याप गुलदस्त्यात आहे. मात्र पूजा सचिन विरकर <clears throat> यांच्या नावाला जोरदार समर्थन देण्यात आले असल्याची माहिती आहे. याचबरोबर विरोधी पक्षामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विरोधात कोण उभा करणार अशी चर्चा असतानाच म्हसवड येथील राजमाने घराण्यातील सौ भुवनेश्वरी देवी तेजसिंह राजमाने यांच्या नावावर एकमत झालेलं आहे. यामध्ये खरी चुरस आता पाहता राष्ट्रवादी अजित पवार गट व भारतीय जनता पार्टी यांच्यामध्ये दिसून येत आहे. खऱ्या अर्थानं ही निवडणूक अधिक चुरशीची होणार असून म्हसवड शहरातील व शहराबाहेर मतदार यांच्यामध्ये ही खरी चुरस निर्माण होणार आहे. आपण पाहतात mandeshi news. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आपण दररोज अपडेट पाहण्यासाठी माणदेशी न्यूजला सबस्क्राईब करा. विश्वासाची बातमी देणारं एकमेव न्यूज चॅनेल mandeshi news. आपण पाहतात mandeshi news.